धुळे येथील Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स व Islamic Day English Medium School Dhule यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि देशभक्तिमय वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थनेने करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इस्लामिक डे इंग्लिश मीडियम स्कूलचे शालेय समिती सभापती माननीय आबिद हुसेन मोहम्मद शाबान होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष माननीय रफिक अहमद अब्दुल मजीद रावसाहेब, मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल शालेय समिती सभापती माननीय गुफरान अहमद अब्दुल खालिक, माननीय अब्दुल रशीद अब्दुल मजीद, माननीय कलीमुल्ला मेहमूद, माननीय मोहम्मद सुफी, माननीय सरफराज भैया, माननीय सलीम मोहम्मद सिबली व शाळेचे प्रभारी प्राचार्य माननीय जाकीर शेख सर, इस्लामिक डेचे प्राचार्य श्रीमती निलोफर मिस व श्रीमती रश्मी मिस आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूलचे शालेय समिती सभापती माननीय गुफरान अहमद अब्दुल खालिक यांच्या शुभ हस्ते शाळेच्या पटांगणावर ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी खूप मान सन्मानाने सर्वांनी राष्ट्रगीत म्हटले. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झालेत. त्यानिमित्ताने दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व व स्वातंत्र्य मिळवण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांचे योगदान सांगताना उर्दू, मराठी, इंग्रजी भाषेत आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर देशभक्तीपर समूहगीत सादर करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन शाळेतील शिक्षक शेख तौफिक सर यांनी केले आणि शेवटी सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून आभार प्रदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन शाळेचे प्रभारी प्राचार्य मुख्याध्यापक माननीय जाकीर शेख सर यांच्या मार्गदर्शनाखाली जाहिद समद सर, जावेद इक्बाल सर यांनी केले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभागी झालेत.